yawal येथील गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने निवेदन देत जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्याची मागणी करण्यात आली आहे. शाळा सुरू होऊन 1.5 महिना उलटला, मात्र अद्यापही गणवेश मिळाले नसून 15 ऑगस्ट पूर्वी जर गणवेश मिळाले नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी निवेदनातून दिला आहे. सदरचे निवेदन दिनांक 30 जुलै मंगळवार रोजी दुपारी 2:30 वाजता देण्यात आले. yawal शहरात सातोद रस्त्यावर गटसाधन केंद्र आहे. या गटसाधन केंद्रात गटशिक्षण अधिकारी विश्वनाथ धनके यांच्याकडे प्रहार जनशक्ती पार्टीचे तालुका अध्यक्ष नंदुभाऊ सोनवणे, शहराध्यक्ष तुकाराम बारी, विधानसभा क्षेत्राध्यक्ष शेख आलिम यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले व यात त्यांनी म्हटले आहे की गेल्या 1.5 महिन्यापूर्वीच जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा सुरू झाल्या आहे. शाळा सुरू होऊन 1.5 महिना उलटला असून अद्याप पावे तो विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेले नाही. तेव्हा आता 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन तोंडावर आहे. 15 ऑगस्ट पूर्वी जर गणवेश विद्यार्थ्यांना मिळाले नाही तर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने देण्यात आला आहे. सदर निवेदन देते प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष नंदुभाऊ सोनवणे, शेख आलिम, खेमचंद कोळी, रवी भंगाळे, सचिन झालटे, गोपाल कोळी, योगेश कोळी, भिका टकोरीसह आदींची उपस्थिती होती.
सांगत होतं आणि आता जवळजवळ 1.5 महिना उलटला तरी मुलांना शासनाकडनं कुठलाही गणवेश उपलब्ध काही झाला नाही. म्हणजे बरेचशी ग्रामीण भागात खेड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की मुलं त्या चड्डी बनियावर शाळेमध्ये येतात. म्हणजे खरोखर का जे काहीतरी वावडी उठते किंवा शासनाला जे दम देते शाळा बंद पाडायची आहे, तर असं आम्हाला आता असं वाटायला लागलंय खरोखर एकदा कदाचित शाळा बंद तर पाडायची नाही गव्हर्नमेंटला. तर आमची तुम्हाला विनंती आहे की लवकरात लवकर, म्हणजे आता स्वातंत्र्य दिन आपला 15 दिवसावर येऊन ठेपला आहे, तर त्याच्या अगोदर मुलांना तुम्ही गणवेश उपलब्ध करून द्याल एवढी तुमच्याकडनं आशा बाळगतो.
शासनातर्फे महिला विकास महामंडळ जे आहे ना, त्यांच्याकडून आपल्याला कापडाचा पुरवठा झाला की ते महिला बचत गटांना शिवायला देणार आहेत आणि ते शिवून महिला बचत गटांना त्यांचे शिवून झाल्यावर ते डायरेक्ट शाळांना पुरवठा करणार आहोत. त्याच्या आधी तो कापड आल्यानंतर आपली तालुकास्तरीय कमिटी आहे, तो तालुकास्तरीय कमिटी आम्ही तो कापड चेक करून घेऊ. ते खोक्याचे खोके येणार आहे, ते डायरेक्ट बॉक्स येणार आहे, ते बॉक्स आम्ही चेक करू आणि तो शाळांवर तोच कापड जातो आहे का नाही जातो आहे त्याची पण आम्ही खात्री करून घेऊ.
साधारण किती दिवस लागतील साहेब त्याला?
ते सांगता येत नाही. आपल्याला तालुक्याला जर कापड उपलब्ध झाला तर तो लगेच लगेच महिला विकास महामंडळाकडे पाठवतो. आणि
आतापर्यंत काही कारवाई झालीच नाही का साहेब गणवेशाच्या बाबतीत? म्हणजे आपण तहान लागली तेव्हाच भेट फक्त ही काही असं.
गणेशच्या बाबतीमध्ये आता तालुका स्तरावर आम्हाला जे करायचं ते आम्ही सगळी आमची कारवाई पूर्ण आहे. फक्त आता कापड यायचं बाकी आहे.
140 100 शाळामध्ये आजपर्यंत तुम्ही वर्षात किती भेट दिली?
भेटी तर देतो ना आम्ही.
तुम्ही कोणत्या कोणत्या गावात दिले?
काल दिले Faijpur ला दिले.
मी जवळजवळ 2 वर्षापासून पाहिलं साहेब की तुमची आणि केंद्र प्रमुख कमीत कमी 5 शाळांमध्ये वर्षभरातून तुमची आजपर्यंत ही भेट झालेली नाही, असं मी तुम्हाला लेखी पुरावा देतो, साक्षी पुरावा व्हिडिओ सर्व
असं होऊ शकत नाही. असं होऊ शकत नाही. कानून माझ्या 15 महिन्यामध्ये
माहिती माहिती. आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज गट शिक्षणाधिकारी यांना जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलांना शाळा सुरू होऊन जवळजवळ 1.5 महिना झाला, परंतु अद्यापर्यंत गणवेश वाटप करण्यात आलेलं नाही. याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही प्रहारची पूर्ण टीम घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी गट विकास अधिकारी यांना निवेदन दिल्यानंतर विचारलं असता त्यांनी सांगितलं की शासनाकडे आम्ही प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि जोपर्यंत शासनाकडून काही प्रमाणामध्ये इथं कापड उपलब्ध झाल्यानंतर महिला बचत गटांना तो कापड वितरित केला जाईल, अशा पद्धतीचं त्यांनी उत्तर दिलं. परंतु ते उत्तर अत्यंत चुकीचं उत्तर आहे. का बरं की जर तुम्ही प्रत्येक वेळेस शासनाच्या शाळा सुरू होतात त्यावेळेस पोरांना पहिल्या दिवसापासून 15 दिवसापर्यंत गणवेश देण्याचं त्या ठिकाणी तुम्ही हे करतात की गणवेश मिळाले पाहिजे आणि आज जवळजवळ 1.5 महिना झाला आणि तुम्ही इथं गणवेश दिले नाही आणि अजून त्यांना विचारल्यानंतर किती दिवस लागतील त्यांची माहिती नाही. म्हणजे अक्षम्य असं दुर्लक्ष जिल्हा परिषद शाळेकडे आणि त्या शाळेतील गोरगरीब विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकडे यांचं केलं आहे, होत आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये जर यांनी येणाऱ्या 15 ऑगस्टपर्यंत हे जर गणवेश वाटप नाही केली तर आदरणीय बच्चू भाऊंच्या माध्यमातून, आदरणीय अनिल भाऊंच्या माध्यमातून प्रहार जनशक्ती पक्षातर्फे खूप मोठं आंदोलन छेडलं जाईल आणि या अधिकारी लोकांच्या खुर्च्या ज्या आहेत त्या आम्ही त्या ठिकाणी साबूत ठेवणार नाही असं या ठिकाणी सांगू इच्छितो.
तेव्हा तातडीने गणवेश वाटप व्हावे अशी मागणी त्यांनी केली आहे.